आलं की.
तुमच्यावर नोटिफिकेशन आलं.
येईल, अजून नाही आलेलं.
मंडळी, रेंज गेली, मध्येच बंद झाली लाईव्ह, आता डबल चालू झाली.
त्या मंडळीला त्रास होतो राव आमच्यामुळं.
लय गोंधळ आहे बघा. त्याला सहन करून सुद्धा मंडळी येते ती म्हणजे काय जोक आहे का? अभंग कोणते म्हणायचे? थोडे लिहून घ्यावे लागते तो त्यांच्या आहेत हो त्याच्यात, ती बघू पहिलं. रात्री मला सापडले होते. सीमाताई, काय झालं होतं काकू? रेंज गेली, रेंज, वायफायचा प्रॉब्लेम आहे.
सगळ्या अडचणीच हो. एक एक झाले की एक आणि एक झाले.
नानाला वायफाय घ्यायला. रेंज गेली होती काय? हा, रेंज गेली होती. नानाला वायफाय घ्यायला लावत आहे तेवढं.
झाला एक एक चालूच आहे.
जानू बेबी पिल्लू सोना म्हणती किती जणी र, तुला म्हणती किती जणी र. तू तर माझा, तू तर माझा, तू तर माझा झालेला कुंकवाचा धनी र.
कुठला अभंग म्हणायला? गाठ्यातला नसेल हे, तुझ्या माथ्यातला अभंग आहे.
अनिल माने, रेंज आली आली आली. उषाताई हाय, मावशी काका हाय. प्रतिभाताई जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय.
सीमाताई 2 नंबरला लाईक केले काकू, धन्यवाद.
बर बर, धन्यवाद.
भारती म्हणतायत नमस्कार ताई आणि नाना, शुभ दसरा. शुभ दसरा.
शुभ दसरा, शुभ दसरा. मागचा आता सगळं विसरा, गुन्हा गोविंदांना लागा कामाला.
हा, बिभीषण उकरंडे हाय, हाय मामा.
नमस्कार मामाश्री.
उषाताई म्हणतात जेवण झालं का?
हो.
स्वाती जाधव ताई उपवास सोडला का? सोडला की. कुठं गेले की बाई? रात्री वाटलं होतं मला लिहिलेले आहेत काही की थोडे.
बघू बघू.
Sarika Jadhav happy Dussehra, happy Dussehra.
happy Dussehra ताई. सापडला काय?
अनिल माने नानी एक अभंग म्हणा. ओके.
हो हो, अभंगाचे शोधात आहेत. <laughs>
विठू माऊली तू माऊली जनाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली त मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची. संपायचा कसा या मग असं म्हणत पाहिजे, इकडून तिकडून तिकडून इकडं रिंगणच घालीत बसावं लागेल मला.
बस झालं, एवढं सोडायचं.
चंद्रकांत जाधव म्हणतात, नाना नानी दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा व पुढील वाटचालीसाठी पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
तुम्हाला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. 123 वैभव. वर्षा ताई म्हणतात, नानी नाना happy Dussehra.
Happy Dussehra, happy Dussehra.
मंगलताई म्हणतात, नाना नानी हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
मधुकर दादा, विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा नाना नानीला. तुम्हाला पण दादा.
धन्यवाद.
सगळ्यांनी लाईक करा हो. नुसत्या हार्दिक शुभेच्छा देण्यापेक्षा सगळ्यांनी लाईक करून शुभेच्छा द्या, सबस्क्राईब करून द्या, कोणी कोणी केल्या नसलं तर. <laughs> मधुकर दादा धन्यवाद. भारती गाडवे, पाऊस आहे का तिकडे ताई? होता आता थोडा.
होता, उघडला.
हरसिंग जाधव, जोडी धार्मिक आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद, धन्यवाद.
रंगाचा कलाकार राहुल, नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
अनुराधा जोशी, तुमचा चेहरा ओळखीचा वाटतोय, तुम्ही त्र्यंबकेश्वरला येऊन गेल्या का? नाही नाही बाबा, कवा नाही आले हो मी. <laughs> रंगाचा कलाकार राहुल म्हणतात, रामकृष्ण हरी सगळ्यांना माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
मंडळी, कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघत जावा मंडळी, चांगले असते तो. शेतकरी जोडी म्हणलं की तुम्हाला वाटेल काहीतरी रडा पड्या, कामाचा राडा, ही ती घरानं करीत असतील, पण नाही, तसं बी कॉमेडी बी असते आमची मध्ये आधी मंडळी.
घराणे खोर नाही शेतकरी.
<laughs> घरानं जरी करत तर लय नव्या फॅशनेबल ना घरानं बी असते आमचं.
हो.
आज बघितलं नाही का म्हाताऱ्या माणसाला काय झालं तेवढं घरात बसून बसून बिंडकुळ्याचा डिवोर्स करायला तरी.
त्यांनी म्हणलं होतं बघा, आम्ही दोघे साक्षीदार होऊन सांगू नग, म्हणजे जाऊ दे, आपण आता जमानाचे.
अनुराधा ताई, तुमचा चेहरा ओळखीचा वाटतोय. नाही ताई. चंद्रकांत जाधव नमस्ते. रंगाचा कलाकार राहुल, सब डन, रिटर्न करा ताई दादा. ओके, एखादी कमेंट करावं लागेल दादा, मला असं चालू मध्ये नाही काय करायला येत. जय हो मरांगे बाबा की. म्हणजे मरांगे बाबा कोण आहेत अजून?
<laughs>
Happy Dussehra, happy Dussehra.
Happy Dussehra.
वर्षाताई म्हणतात, मी लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद ताई.
रंगाचा कलाकार राहुल, गाव कोणतं तुमचं माऊली? कळंब दादा.
कळंब, धाराशिव जिल्ह्यातलं कळंब देवा.
मंगलताई हाय. संतोष दादा, मला नाना ताई जेवण झालं का?
हो, झालं. झालं.
मग नाना ताई म्हणतात धन्यवाद, झालं ताई. सोशल टेक्निकल नमस्ते, जय शिवराय.
नमस्ते.
जय शिवराय.
जय शिवराय.
मी लाईक केलं म्हणते, त्यांचं नाव काय आहे पण? FUCHOO. मी लाईक केलं, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद देवा.
चंद्रकांत दादा, नाना लाईक केलं बरं का.
धन्यवाद धन्यवाद.
सुमित दादा म्हणतात हाय. मंगलताई म्हणतात नानी नाना मी लाईक केले, धन्यवाद.
धन्यवाद.
भारती गाडवे लाईक केले ताई, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मंडळी बरेच जण नवीन आहेत, शेतकरी जोडीचे व्हिडिओ बघत जावा. 500च्या पुढे लोक आहेत सध्या जुडलेले. सगळ्यांनी लाईक बी करून घ्या लाईव्हला. शेतकरी जोडीला एक लाईक दिला म्हणजे काय बिघडत नाही, त्याला काय होतंय तेव्हा. जगाचा पोशिंदा म्हणते ती नुसतं, मग लाईकला काय त्याला हो कंजूसी करायची एवढी.
आला काय चिंटू? ए बघ रे बाबा, की काय सांग मंडळी.
व्हिडिओ बघत जावा मंडळी शेतकरी जोडीचे, तुम्हाला नक्की आवडतील. एकदा बघा तरी, बघितल्याशिवाय काढणार नाही. सोनाली ताई म्हणतात डबल चालू झालं काय लाईव्ह ताई? हा डबल चालू झालं, रेंज गेली होती.
प्रॉब्लेम होती.
अनिल माने, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
जयसिंग दादा म्हणतात हॅपी दसरा ताई, हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
हरमन दादा म्हणतात शेतकरी जोडी बोला. संदीप पाटील हाय.
हाय पाटीलजी हाय.
हाय दादा. सिद्धार्थ दादा म्हणतात अनुराधा ताई जय भीम.
जय भीम जय भीम.
त्यांना म्हणाले.
बर बर.
अनुराधा ताई छान आहेत ताई व्हिडिओ तुमचे, धन्यवाद.
धन्यवाद ताई.
संदीप दादा म्हणतात हाय.
मंडळी लय मोठे त्यांनी विनंती करा.
हरमन दादा म्हणतात कुठून बोलताय तुम्ही, कमेंट केलेली आहे. आम्ही कळंबून बोलतो दादा, कळंबून.
धाराशिव जिल्ह्यातलं कळंब.
धाराशिव जिल्ह्यातलं कळंब. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक बी करायला विसरू नका. दामोदर दादा म्हणते लाईक सबस्क्राईब केलं ताई.
धन्यवाद धन्यवाद.
बायडर छान आहे मी.
बर बर.
म्हणजे
बायडर छान असेल काय त्यांची आयडी बिडी.
बायडर छान नाही, ते काहीतरी वेगळं म्हणत त्यांना. अशोक सानप म्हणते हॅपी दसरा, हॅपी दसरा दादा.
हॅपी दसरा.
रंगाचा कलाकार राहुल लाईक डन, धन्यवाद.
धन्यवाद राहुलजी.
संदीप पाटील हाय. सिद्धार्थ दादा म्हणते जय भीम, जय भीम दादा.
जय भीम जय भीम.
सुधीर गायकवाड जय भीम, जय शिवराय.
जय भीम जय शिवराय.
अनिल शिंदे शेतकरी जोडीला माझा रामराम. राम राम दादा.
राम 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 शिंदेजी.
आकाश काळे हॅलो, जय महाकाल.
जय महाकाल जय महाकाल.
पवारजी message Retracted.
rejected. Retracted.
Anil Mane Dussehra संपला पण व्हिडिओ नाही काढला. दसरा कुठे संपला? उद्या आहे की दसरा?
उद्या आता उद्या आहे की कपडे बिपडे घालून मी तसली पांढरे.
<laughs> उद्या दसऱ्याचा व्हिडिओ येईल की. उद्या दसरा आहे, आज कसा संपला लगे दसरा? दसरा उद्या, एका दिवसात दसरा असतं, ही नवरत्न संपलंय. अनिल माने धन्यवाद दादा. संदीप, मला वाटलं दसऱ्याचा व्हिडिओ.
नाही नाही.